श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज तुमच्या जीवनामध्ये काहीतरी प्रचंड छान असा चमत्कार घडणार आहे आणि म्हणूनच स्वामींनी हा व्हिडिओ तुमच्या समोर आणला आहे. हा व्हिडिओ तुमच्यासमोर योगायोगाने आला नाही, तर स्वामींच्या कृपा आशीर्वादाने हा व्हिडिओ तुमच्या समोर आला आहे. तर मंडळी, मन भक्तिभावाने भरून जावं, मुखात स्वामी नाम असावं, जिथे माझे मस्तक झुकेल तिथे माझ्या स्वामींचे स्थान असावं आणि माझे स्वामी माझ्यासोबत कायमस्वरूपी असावेत, हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करू इच्छिते. मंडळी, समाजात इतकी विषमता आहे की आपल्याला काय करावं आणि काय नको हे सुचत नाही. काही लोक असे आहेत की अतिशय श्रीमंत आणि खूप पैसा जवळ, तो पैसा कुठं खर्च करावा हे त्यांना कळत नाही. तर काही माणसं असे आहेत की एका पैपईला सुद्धा तरसतात आणि त्यांना प्रचंड कष्ट करून काही थोडेसे पैसे ते कमवतात आणि तेही काही कारणास्तव ते लगेच बाहेर जातात आणि त्याचा साठा काही होत नाही. पण मंडळी, माहीत आहे का हे कशामुळे होते? तर मंडळी, नुसतेच कष्ट करून काहीच उपयोग नाही. कष्टाबरोबरच आपल्याला अध्यात्माची सुद्धा गरज असते. मंडळी, महागाई इतकी वाढली आहे की आलेला पैसा किती जरी आला तरी पुरत नाही आणि कुटुंब प्रमुखावर वाढणाऱ्या जबाबदाऱ्या ह्या वाढतच चाललेल्या आहेत. पूर्वी तसे नव्हते, खर्च कमी होता, माणसाचे जीवन नैसर्गिक होते. आता प्रत्येक वस्तू ही खूप महाग झाल्या आहेत आणि त्यामुळे पैसा हा अतिशय गरजेचा बनला आहे. आणि म्हणूनच मंडळी, जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्याकडे धनधान्याची काहीही कमतरता पडू नये तर हा मंत्र संपूर्ण ऐका. स्वामींचे प्रत्येक मंत्र शक्तिशाली आहेत, प्रत्येक मंत्रात अतिशय शक्ती आहे. ते जर तुम्ही निरंतर जपले तर तुमच्या जीवनात हळूहळू पॉझिटिव्ह गोष्टी घडू लागतील, तुम्हाला प्रचंड धन मिळेल. मंडळी, तुम्हालाही वाटते ना आपल्याकडे भरपूर संपत्ती असावी, आपण वैभव उपभोगावे, परंतु तसे होत नाही. प्रत्यक्षात खर्च आणि येणारा पैसा याच्यामध्ये खूप तफावत राहते. जाणारा पैसा अधिक, येणारा पैसा कमी, त्यामुळे प्रचंड धांदल उडते आणि त्यामुळे भरपूर वादविवादही उत्पन्न होतात. परंतु मंडळी, एवढं सगळं करण्यापेक्षा जर तुम्ही स्वामींच्या चरणी लीन राहिलात तर स्वामी तुमचे मन स्थिर करतील, तुमच्या अपेक्षा कमी करतील आणि जेव्हा तुमच्या अपेक्षा कमी होतील तेव्हाच तुमच्याकडे पैसा साचू लागेल. आणि म्हणूनच मंडळी, तुम्ही हा मंत्र संपूर्णरित्या ऐका. मंडळी, तुम्हाला जर वाटत असेल की माझे सर्व बाजूने चांगले व्हावे, माझ्या मुलाबाळांना चांगले शिक्षण मिळावे, चांगली नोकरी मिळावी, वैवाहिक जीवन त्यांचे चांगले जावे किंवा स्वतःचे आरोग्य नीट राहावे, व्यवस्थित राहावे, कुठलेच त्रास होऊ नये, त्याच्यानंतर तुम्हाला वाटत असेल की एखादी चांगली नोकरी मिळावी, धनागमनाचे नवीन नवीन दालने उघडी व्हावीत आणि त्यातून मला प्रचंड धन मिळावे, जेणेकरून माझे जीवन मी व्यवस्थित व्यतीत करू शकतो. तर मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ बघताय हे अगदी बरोबर आहे. हे जर मंत्र तुम्ही मनोभावे ऐकला तर या सर्व इच्छा तुमच्या क्षणात पूर्ण होतील. स्वामी हे भक्तवत्सल आहेत. आपल्या भक्तांना ते सर्व काही देण्यासाठी तयार असतात, परंतु गरज असते ती प्रामाणिक नामस्मरणाची आणि भक्तीची. जिथे भक्ती खरी विश्वासाची तिथे स्वामी त्या व्यक्तीला काहीच कमी पडू देत नाहीत. मंडळी, पूर्वी कसं होतं ना, एकत्र कुटुंब पद्धती होती, त्यामुळे ज्या काही जबाबदाऱ्या होत्या त्या विभागल्या जात होत्या आणि माणुसकी असल्यामुळे त्यावेळेस एवढे काही वाटत नव्हते. परंतु आता विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये सगळ्या जबाबदाऱ्या ह्या स्वतःवर एकट्यावर येऊन पडलेल्या आहेत आणि त्या पूर्ण करणे सामान्य माणसाला अतिशय कष्टाचे आहे. आणि म्हणूनच मंडळी, जर तुम्हाला कष्टाबरोबर अध्यात्माची
तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. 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 ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः.
ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः.
ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः.
ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः.
ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः.
ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः.